यानंतर एक तगडी लढत 86 किलो आशिष माने हवेली लालपट्टी विरुद्ध उद्धव कोडीतकर हवेली निळपट्टी. माती आखाडा एक जवळ यायचे पटकन पैलवान जवळ या, वेळ वाचेल, नंतर कडक होणार आहे, ओपनचा गट होणार आहे. आपले 16 बाउट आहेत या गटाचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड पुणे शहर विजयी.
अथर्व आंबेकर हवेली लालपट्टी,
लाल 2 निळा 1.
जतीन कांबळे पिंपरी चिंचवड निळपट्टी, अजिंक्य सांडभोर पिंपरी चिंचवड
चालू कुस्तीचा गुणफलक.
देवराज,
लालपट्टी, आयुष वीरभोर निळपट्टी,
आकाश दुबे,
अभिषेक गडदे पुणे शहर लालपट्टी विरुद्ध निखिल गायकवाड हवेली निळपट्टी.
सारंग थोरवे मावळ रेड, प्रसाद गायकवाड पुणे शहर ब्ल्यू. आखाड्याच्या जवळ या.
54 किलो नंतर 17 वर्षाखालील 61 किलो, 17 वर्षाखालील 61 किलोच्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
कोण जिंकला? ब्ल्यू इकडे
चालू कुस्तीनंतर
खटतोडे का?
प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी.
वेदांत राऊत चलात मध्ये. स्वराज ठाकर, स्वराज ठाकर निळपट्टीमध्ये वेदांत राऊत.
विजूभाऊ पाहुणे,
त्यानंतर
बाबाजी बोला.
हा पाहुणे पाठवा.
स्वराज बोडके लालपट्टी, समर्थ टोंबरे निळपट्टी. चालू कुस्तीनंतर कुस्ती होईल. त्यानंतर 38 किलोच्या पैलवान तयार व्हायचे. 38 किलो,
सर्वांचा मान सन्मान.
38 किलो
या ठिकाणी आपल्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी थोड्याच वेळात Bharatiya Janata party महाराष्ट्र प्रदेशाचे कोषाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आगमन होत आहे.
Raj Bichkitkar red costume red पट्टी, राम इनामके ब्ल्यू निळपट्टी,
तत्पूर्वी सर्व व्यासपीठावरील मान्यवर त्यांच्या स्वागताकरता व्यासपीठाकडे गेलेले आहेत.
साई सुतळे लालपट्टी, एराज कोलटकर निळपट्टी.
लाल 4 निळा 3.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज ठाकर विजय. चला स्वराज बोडके आतमध्ये चला, लालपट्टी. समर्थ टोंबरे निळपट्टी. 38 किलो चालू कुस्तीनंतर कुस्ती होणार आहे. राज बिचिटकर लालपट्टी, राम इनामके.
हॅलो, संयोजन समितीमधील सदस्यांना विनंती की आपण लोकमान्य नगरच्या बाजूचं जे प्रवेशद्वार आहे त्यासाठी आपण जाऊन थांबायचंय.
चालू कुस्तीनंतर 38 किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होत आहे.
स्वागताकरता त्या ठिकाणी मान्यवर थोड्याच वेळात पोहोचतायत. लोकमान्य नगरच्या बाजूचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याजवळ संयोजन समितीमधील सदस्यांनी जायचं आहे.
राज बिचिटकर लाल पट्टी द्यायचंय, राम इनामके निळ्या पट्टीमध्ये यायचे. चालू कुस्तीनंतर 38 किलोची कुस्ती.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश दुबे दौंड विजयी. सारंग थोरवे मावळ रेड, प्रसाद गायकवाड पुणे शहर ब्लू. ओंकार झांजे वेल्हा रेड, विजय शिंगटे दौंड ब्ल्यू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वराज बोडके विजयी.
आखाड्याच्या जवळ येऊन थांबा.
चला 38 किलो, चला 38 किलो. राज विचिटकर चला, राम इनामके. त्यानंतर साई चितळे लालपट्टी, यशराज कोलटकर निळपट्टी. कुस्त्या झाल्यानंतर पहिल्यांदा आपापल्या पट्ट्या सोडून जायचे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवम महाले मुळशी विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी.
ओपन ब्लू अटेन्शन कर ब्लूला.
काय झालंय हल्ली मोबाईलवर सगळं बघायला मिळतं.
ए थांब ए ब्लू.
लोक काय म्हणतात?
स्वागतासाठी असणारी सर्व व्यवस्था, हलगी वादक आपल्याला विनंती आहे की मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला आपण जायचंय, त्या ठिकाणी मान्यवर येणार आहेत.
हा.
लाईट पाठव म्हणले, त्याच्यावर बघतो. मी काय रे, काय उद्या येतो रविवारी.
आज बी येतात लोक, आज बी येतात.
हलगी वादक
ऐका, पैलवानाला कोचिंग करा.
आलेले आहेत का? आपल्याला विनंती की व्यासपीठाच्या मागच्या बाजूला आपण जायचंय. मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आगमन होत आहे. वाजंत्री वादक आपल्याला विनंती की आपण मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला जायचंय.
अरे सर जी, रेफरी को कोचिंग मत करो. ओपन ओपन बोल रहे हैं आप हर बार, वो बराबर टाइम में ओपन होगा. काय कुस्ती चालली पहा. लाल 10, निळा 9. अखेरचे
राम इनामके विजयी.
54 सेकंद बाकी आहेत.
लाल 0 निळा 4. मध्यंतरानंतर चालू कुस्तीचा गुणफलक. प्रणव लांडगे हवेली लालपट्टी, सर्वेश मर्दन निळपट्टी तयार राहायचे.
साई सुतळे, साई सुतळे चला आतमध्ये लालपट्टी साई सुतळे.
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
यशराज कोलटकर निळपट्टी, साई सुतळे आतमध्ये यशराज कोलटकर. त्यानंतर रुद्र वाडकर लालपट्टी द्यायचंय, राजमते निळ्या पट्टीमध्ये. त्यानंतर अर्णव मते लालपट्टी,
रेड कॉर्नर 2 कोच.
राजवर्धन शेडगे निळेपट्टी,
Red red.
युवराज रेणुसे लालपट्टी, सोम मोठे निळपट्टी, अंकित गोरे लालपट्टी, ज्ञानेश्वर खडके निळपट्टी, अर्णव यादव लालपट्टी, ओम घोडके निळपट्टी, ओम केसवड लालपट्टी, किशोर डमडरे निळपट्टी. सर्व 38 किलोच्या कुस्ती तयार राहायचे.
वा, 12-11 आणि 13 सेकंद बाकी. 12-11 म्हणजे निळा 11, लाल 12. वा, काही काटे की टक्कर. काय अटीतटीची लढत झाली पहा. जबरदस्त 12-11. दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढले आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य शिंदे बारामती विजयी.
Hello hello.
चला 86च्या उतरलेल्या कुस्त्या घेतो, थांबा. कुठलं 91 91 हा पैलवान तिकडं कुमार कट केलं,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक लोखंडे खेड विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
इकडचं कट केलंय, मान्याला पुढं घ्या.
चला प्रणव लांडगे,
आशिष माने, चला लवकर.
सर्वे सुमर्दन
लालपट्टी. उद्धव कोडीतकर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पहिला पुकार उद्धव कोडीतकर.
लाल पट्टी घातलेले साई शितोळे, बरोबर का?
आलं. आशिष माने.
साई शितोळे.
61 किलो. सार्थक निमगिरे इंदापूर लालपट्टी, शिवराज पायगुडे पुणे निळीपट्टी तयार राहायचंय.
यशराज कोलटकर, चला आतमध्ये. यशराज कोलटकर लाल पट्टी.
रोहिदास अप्पा आमले 86चा पुरा राऊंड घ्यायचा का चार कुस्त्या घ्यायच्या?
ओम वाघुले मावळ लालपट्टी, प्रशांत रुपनेर शिरूर निळीपट्टी तयार राहायचंय.
रुद्र वाडकर, रुद्र वाडकर, रुद्र वाडकर लाल पट्टी. राजमते निळपट्टी, राजमते. चला राजमते इकडे या.
चार फक्त 86च्या कुस्त्या होतील. ओपन गट माती आखाडा क्रमांक 1 वरती हिंदू गर्जनाचा हा 86च्या नंतर कंटिन्यू चालू राहणार आहेत. 2 नंबर 86 होईल, पण ओपन गट माती आखाडा क्रमांक 1 वरती अक्षय बिरामणे पुणे शहर लालपट्टी, कल्पेश कंदारे पुणे शहर निळीपट्टी, भूषण कुंभार पुणे शहर लालपट्टी, सार्थक नांगरे पुणे शहर निळीपट्टी.
माती आखाडा 2 वरती चॅलेंज आहे.
पात्रता फेरी ओपन गट.
चालू कुस्तीनंतर 61 किलो कुमार गट तयार राहायचंय.
35,
68 पैलवान ओपनला आहेत. संग्राम बाबर पुणे शहर लालपट्टी, सिद्धांत दाभाडे पुणे शहर निळीपट्टी, रोहित शिंगाडे सातारा लालपट्टी, शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी. त्यानंतर लगेच दुसरी फेरी सुद्धा सगळे पैलवान ओपन गट 86च्या 4 झाल्यावरती पात्रता फेरीच्या 4.
आखाड्याच्या आतमध्ये असणारे मल्लांव्यतिरिक्त इतर खेळाडू कृपया आपल्याला विनंती आहे की आपण आखाड्याच्या बाहेर थांबायचं
तर ओपन.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आहे, रेलिंगच्या बाहेर थांबायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे कोषाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
राजमती अर्णव मते चला लालपट्टी, अर्णव मते.
हवेली विजयी पुढील फेरीत प्रवेश.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान.
राजवर्धन शेडगे, राजवर्धन शेडगे निळपट्टी चला. राजवर्धन शेडगे इंदापूर.
हॅलो, आगतम स्वागतम सुस्वागतम. हिंदू गर्जना प्रतिष्ठान, पुनीत बालन ग्रुप आणि